देशाच्या सर्वोच्च न्यायालयात सोमवारी काहीसं धडधडीत आणि राजकीय वळण घेतलेलं वातावरण पाहायला मिळालं. मुख्य न्यायाधीश BR Gavai यांनी ईडीवर थेट निशाणा साधत म्हटलं की राजकीय लढाया मतदारांमध्ये लढल्या पाहिजेत. ईडीचा वापर का केला जातोय? त्यामुळे सरन्यायाधीश गवई आता पुन्हा एकदा आपल्या बेधडकपणामुळे चर्चेत आलेत. मुद्दा होता कर्नाटकच्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी BM Parvati यांच्यावरील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं केलेल्या अपीलचा. यावर कोर्टानं स्पष्ट शब्दात सांगितलं, सिंगल जजचा निर्णय पूर्णपणे योग्य आहे, तरीही ईडी अपील करतंय का? पण खरी खळबळ उडालीये ती पुढच्या ओळीनं. मुख्य न्यायाधीश गवई म्हणाले, माझा महाराष्ट्रात ईडीचा अनुभव आहे, आपल्याला कठोर बोलायला भाग पाडू नका. काय म्हणालो कोर्ट? राजकीय लढाया न्यायालयात नव्हे तर रस्त्यावर आणि मतदारांपुढे लढल्या पाहिजेत. ईडीचा वापर कायद्याच्या नावाखाली राजकीय हेतूनं होतोय का? वकिलांनी दिलेल्या सल्ल्यामुळे जर समन्स जात असतील तर हे वकिलांच्या स्वातंत्र्यावर घाला आहे. ईडीच्या वतीनं उपस्थित असलेले अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SV Raju यांनी अपील मागे घेण्याची तयारी दाखवली. तेव्हा कोर्टानं थेट सांगितलं, चांगलं केलं, नाहीतर आम्हाला अजून कठोर बोलावं लागलं असतं. गवई यांच्या इशाऱ्यानं महाराष्ट्रात पुन्हा ईडीचा वापर राजकीय हेतूंकरता होत असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात हलचल निर्माण झाली आहे. विशेषतः महाराष्ट्रातील विरोधी पक्षांनी या विधानावर जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. आता पाहायचं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या पुढच्या आठवड्यातील सुनावणीत कोणते दिशानिर्देश ठरतात. पण एक मात्र स्पष्ट आहे, ईडीवर गवईंचा टोला हा महाराष्ट्रातल्या राजकारणात मोठा आवाज ठरतोय. एकूणच काय तर आता न्यायालयातही महाराष्ट्र गाजतोय. Bureau report, Maharashtra news 24.